खड्डे बुजवण्यासाठी वरदान ठरलेल्या मास्टिकसाठी सध्या सरकारी यंत्रणांना धावपळ करावी लागते. विविध प्राधिकरणांच्या अखत्यारीत येत असलेल्या रस्त्यांवर मोठ्या प्रमाणावर खड्डे पडले असून हे खड्डे बुजवण्यासाठी मास्टिकची मागणी वाढली असून सरकारी यंत्रणांना तारेवरची कसरत करावी लागते. ठाणे महापालिका, M M R D A, M S R D C, सार्वजनिक बांधकाम विभाग इत्यादी प्राधिकरणांच्या रस्त्यावर खड्डे पडलेत. घोडबंदर मार्ग तर खड्ड्यातच गेल्याचं चित्र आहे. तर दुसरीकडे कॅडबरी, नितीन कंपनी, वाघबीळ इत्यादी उड्डाणपुलांसह मुंबई नाशिक मार्गावर देखील खड्डे पडल्यानं वाहतुकीचा वेग मंदावलाय. खड्डे बुजवण्यासाठी कोल्ड मिक्स, पेव्हर ब्लॉकपेक्षाही मास्टिक हे तंत्रज्ञान उपयुक्त ठरत असल्याचं दिसतंय. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभाग, M M R D A, M S R D C असेल या सर्वच प्राधिकरणांनी मास्टिकचा वापर करण्याचा धडाकाच लावलाय. त्यामुळे रस्त्यांची उंची वर खाली होत असली तरी देखील हा पर्याय योग्य ठरत असल्याचं दिसतंय. मास्टिक उपलब्ध होणं आता कठीण होत असल्याची माहिती पुढे आली आहे. घोडबंदर मार्गावरच मास्टिकचा वापर अधिक प्रमाणावर होतोय. मास्टिकचा पुरवठा करणारे पुरवठादार यांची संख्या फार कमी असल्यानं मास्टिक वेळेवर उपलब्ध होत नसल्यानं यंत्रणांची चांगलीच धावपळ होतीये. डांबरीकरणात मास्टिक हे अद्ययावत तंत्रज्ञान आहे. डांबराचं तापमान एकशे ऐंशी ते दोनशे डिग्रीपर्यंत असतं. त्याचा त्याला सेट होण्याचा कालावधी अतिशय कमी आहे. तसंच ज्या ठिकाणी रस्ते दुरुस्तीसाठी मास्टिक वापरलं तिथे चांगला परिणाम दिसलाय.